नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती मळा यूट्यूब चॅनलवर. शेती मळा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयक नवनवीन माहिती सतत तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मागे आपण 3 ते 4 कांदा चाळचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला, तर भरपूर आपल्या शेतकरी बांधवांची पसंती आली. तर मी आता कमी खर्चात आपल्याला तात्पुरती किंवा मग 2 ते 3 वर्ष चालणारी कांदा चाळ आपण पाहतोय. तर त्या अनुषंगाने मी आता तुमच्यासमोर एक कांदा चाळ आणली आहे की जी 40 फूट लांबीची आणि 4.5 फूट रुंदीची आहे आणि 7 फूट उंचीची आहे. तर या कांदा चाळीत आपल्याला किती ट्रॅक्टर मावणार आहेत आणि किती कशा पद्धतीने बांधलेली आहे आणि किती खर्च येणार आहे आपल्याला, हे सर्व आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही जो हा सिमेंटचा पोल पाहताय तर तो हा सिमेंटचा पोल जो आहे हा 320 रुपयाला बाजारात किंमत आहे. तर हा 5 फुटाच्या अंतराने प्रत्येकी बांधला आहे. तर तुम्ही 40 फूट लांबीला किती सिमेंटचे पोल लागू शकता याचा हिशोब तुम्ही करू शकता. तर 8 सिमेंटचे पोल आपल्याला 40 फूट लांबीला लागत आहे. तर तदनंतर आपल्याला ही जी आपण कांदा चाळीसाठी लागणारी जी जाळी आहे, जी आता 70 रुपये किलोच्या भावाने मिळते, तर ही जाळी 7 फूट उंचीची आहे. आपल्याला कांदा चाळ 6.5 फूटपर्यंत भरता येईल आणि 7 फूट म्हणजे थोडीशी जागा राहील अशा हिशोबाने आपल्याला ती भेटते. तर तदनंतर तुम्ही सपोर्टसाठी म्हणजे जाळी आपली बाहेर येऊ नये त्यासाठी जे अँगल पाहताय तुम्ही, जे 1000 रुपयाला 20 फूट या हिशोबाने आपल्याला तो या बाजूला जवळजवळ 2 म्हणजे 40 फूट लांबीला आपल्याला जवळजवळ 2 आणि 2 4 असे 4 आपल्याला एका साईडला अँगल लागू शकतात आणि त्या साईडला 4 अशा पद्धतीने 8 अँगल आपल्याला 1000 रुपयाच्या हिशोबाने ते अँगल पडले. तर पुढे आपण तदनंतर पाहूया की ही कांदा चाळ भरल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आता ही रेडी आहे, थोडीशी भरायची बाकी आहे. तर इथं चांगल्या पद्धतीने बेळी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये घालून घेतल्यानंतर बेळी तर अजिबात जागा देणार नाही, पण थोडीशी ज्या ठिकाणी अंतर जास्त झालं त्या ठिकाणी आपल्याला जाळी थोडीशी जागा देऊ शकते, म्हणजे आपली चाळ थोडीशी कांदे बाहेर येऊ शकतात. तर या हिशोबाने आता पुढे पाहूया आपण. हे झालं आता बेळींचं आणि अँगलचं. तर पुढे काय काय काळजी घेतली की जेणेकरून आपली कांदा चाळ जी आहे ती जास्त टिकावी. आता तुम्ही पाहू शकता समोरच्या व्हिडिओमध्ये की जर आपल्याकडे जर अँगल नसतील किंवा मग जर तुमच्याकडे 20 mmचे बार जरी असतील आपले स्टीलचे बार, ते सुद्धा इथे टाकले, त्याचे वापर केला आहे, ते सुद्धा आपल्याला फायद्याचे ठरू शकते. तदनंतर आपण पाहूया इथं आपल्याला स्लोप दिला आहे आणि स्लोप द्यायसाठी आपल्याला 10 फूट उंचीची सिमेंटची बेळ जी आहे ती 10 फूट सिमेंट उंचीची बेळ आहे, ती आता बाजारात 5 उंचीची जी बेळ आहे ती 400 रुपयाला एक, 400 रुपयाला एक ही 10 फूट उंचीची आहे. आणि ही जी बेळ आहे ही 10 फुटाच्या अंतराने लावलेली आहे, 10 फुटाच्या अंतराने एक, 10 फुटाच्या अंतराने एक, अशा पद्धतीचे आपल्याला 4 बेळी लावली आहे, म्हणजे 40 फूट आपलं पूर्ण कवर होतं. तर तदनंतर वरती जे आहे त्या बेळींवरती आपल्याला एक स्क्वेअर पाईप टाकलेला आहे, तो सुद्धा बाजारात 800, त्या स्क्वेअर पाईप टाकला आहे तो 800 रुपये 20 फूट या हिशोबाने आपल्याला तो भेटलेला आहे. तर इकडे पण एक अँगल टाकला आहे, इकडे पण टाकलेला आहे आणि वरती जे साधन वापरलं आहे एकदम म्हणजे कमी खर्चात आणि 0 पैशात आपल्याला मिळालं. तुरीचे जे काठ्या आहे ते तुरीच्या काठ्या टाकलेल्या आहे, जेणेकरून आपली जी वरची पल्ली आहे ती टाकलेली आहे ती हवेने फाटू नये यासाठी ग्रीप बसावी त्यासाठी आपल्याला तुरीच्या काठ्या वापरलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, आता तुम्हाला मी बॅक साईडने सुद्धा दाखवतो. तर ह्या चाळीमध्ये आपल्याला कमीत कमी 9 ते 10 ट्रॅक्टर इझी आणि आरामात मावू शकतात. तर पाहू शकता तुम्ही पावसाळ्यात कुठल्याही पद्धतीचा धोका नाही, फक्त आपल्याला थोडंसं जमीन लेवलला असल्या कारणाने आजूबाजूने थोडी माती वगैरे लावली तर त्या हिशोबाने आपल्याला ही चाळ एक नंबर तात्पुरती आहे. तर एकदम 3 ते 4 दिवसात, 3 दिवसात तयार होणारी कांदा चाळ आहे. 3-4 दिवसात तयार केल्यानंतर आपल्याला 3 वर्ष एकदम आरामात आणि चांगल्या पद्धतीने काढू शकतो. तर तुम्ही वरती पाहू शकता की स्लोप वगैरे पण, आणि स्लोप देण्यासाठी या ज्या आपल्याला बांबूच्या ज्या काठ्या आहेत त्या बांबूच्या काठ्या आपल्या घरी सेकंड असतील त्या चालतील किंवा मग नव्या जरी आणल्या तुम्ही तरी चालतील त्या हिशोबाने. आणि वरती जे त्या बांबूच्या काठ्यांमध्ये आपल्याला जी ताडपत्री आहे किंवा कागद आहे तो फाटू नये यासाठी आपल्याला काहीतरी पोतं किंवा मग एक कापडच्या सहाय्याने लावून द्यायचे आहे, जेणेकरून मग आपली ताडपत्री किंवा कागद तो फाटणारसुद्धा नाही. तर या हिशोबाने अशी तात्पुरती कांदा चाळ आहे. तर पाहू शकता ही पण चांगली नायलॉन टाईप ज्याला म्हणतो आपण ताडपत्री, ती ताडपत्री वापरली आहे, जेणेकरून कितीही पाऊस आला तरीसुद्धा आपल्याला पावसाला खाली लीक होणार नाही. आणि आजूबाजूला जे आहे तर आजूबाजूला आपण ग्रीन नेट जी म्हणतो त्याला किंवा मग साड्यांचा जरी वापर केला तरीसुद्धा चालून जाईल. तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अँगल कमी पडले त्या ठिकाणी आपण 8 mmचा अँगल, काही काही ठिकाणी बांबूचा वापर केला आहे, पण पूर्ण कांदा चाळ भरल्यानंतर सुद्धा जाळी आपल्याला बाहेर फाकलेली नाही. तर अशा पद्धतीने इकडे नियोजन केलं आहे. तर ही जे आहे हा 6 mmचा बार आहे, कुठं 8 mmचा आहे, कुठं किंवा मग जिथं बार नाही आपल्याकडे तिथं बांबू जरी वापरला तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने आपली कांदा चाळ तयार झालेली आहे. तर एकदम कमी पैशात म्हणजे याला जवळजवळ पूर्ण खर्च काढला आपण तर 20,000 रुपयात 10 ट्रॅक्टर कांदा मावणारी कांदा चाळ आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने इथं यात हे करून कांदा चाळ बनवलेली आहे. तर इकडे बाजूलासुद्धा एक कांदा चाळ आहे, तर बाजूलासुद्धा सेम टाईप कांदा चाळ आहे आणि तिथं फक्त ग्रीन नेट बाजूला लावलेलं आहे. आणि इकडे जर त्यांनी व्यवस्था केली आहे की बाजूला गज ठोकून दिलेले आहेत आणि ही जी ताडपत्री आहे ती ताडपत्री जास्त उडू नये यासाठी बाजूला गज ठोकून इथं दोरीच्या साहाय्याने बांधलेलं आहे, जेणेकरून ताडपत्री उडू नये किंवा मग जास्त वर आल्याने फाटू नये, अशा पद्धतीने नियोजन केलं आहे. बाजूला मागे जास्त कांदे म्हणजे जाळी जर आपल्याकडे कमी असेल तर तुरीच्या याच्या साहाय्याने आपण लावू शकतो, जेणेकरून आपले कांदे बाहेर पडणार नाही. आणि इकडे जे आहे तर इकडे एक व्यवस्था केलेली आहे की आता इथे जे आहे ते ओल्या ओल्या मक्याचा चारावरती टाकलेला आहे, कारण जेणेकरून आपल्या कांदा चाळीला जास्त दिवस थंडावा राहावा यासाठी आता मे महिन्यात जास्त ऊन पडतो त्यासाठी ओला मका टाकला आहे, तो कालांतराने सुकतोच, पण जेवढा दिवस राहतो तेवढ्या दिवस आपल्या कांद्याला थोडंसं थंडावा पण येत असतो. तर अशा पद्धतीने ही पण इथे 2 कांदा चाळी आहे की 40-40 फूट लांबीच्या आणि 20,000 रुपये खर्च केलेला आहे. आणि एका कांदा चाळीत आपल्याला 10 ट्रॅक्टर कांदे मावू शकतात. 10 ट्रॅक्टर म्हणजे 30 क्विंटल कांदे आपल्या 300 क्विंटल कांदे आपल्या कांदा चाळीत आरामात मावू शकतात. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट पण आल्या होत्या की ट्रॅक्टरमध्ये किती क्विंटल, आता गोणी किती मावू शकतात, तर गोणींचा जर हिशोब करायला गेलं तर 50 किलोची पण गोण राहू शकते, 40 किलोची पण, 30 किलोची पण गोणी राहू शकते. तर त्या हिशोबाने आपल्याला गोणीचा अंदाज मी सांगू शकत नाही, पण एका ट्रॅक्टरमध्ये 30 क्विंटल या हिशोबाने 10 ट्रॅक्टरचे 300 क्विंटल कांदा आपल्या या कांदा चाळीत मावू शकता आणि 20,000 रुपये खर्च करून तात्पुरती किंवा आपल्याला 2 ते 3 वर्ष आरामात आपलं काम चालून जाईल या हिशोबाने कांदा चाळ आहे. तर हा होता आजचा या कांदा चाळीचा व्हिडिओ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sheti mla यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर धन्यवाद.